जुन्या वादातुन धारदार शस्त्राने वार करुन गंभीर जखमी केल्याप्रकरणी दोघांना जामीन मंजूर. ॲडव्होकेट रियाज बाणदार. दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी गांधी पुतळा येथे जुन्या वादाच्या रागातून रात्रीचे सुमारास सचिन कोथमिरे व निखिल पाटील या दोघांचेवर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले प्रकरणी आरोपी ओमकार शिकले कदम व प्रथमेश उर्फ वैभव हनवंत पाटील या दोघांना गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी यांचे मार्फत दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेचे कलम 118(2) व कलम 3(5) अंतर्गत अटकेची कारवाई करण्यात आली होती. पोलिसांनी आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांच्या न्यायालयासमक्ष हजर केले असता आरोपींच्या वतीने त्यांचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांच्या न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपींचे वकील यांनी वैद्यकीय दाखल्यामधील विसंगती तसेच आरोपींचा गुन्ह्यात प्रत्यक्ष कोणताही सहभाग नसल्याच्या केलेला युक्तिवाद ग्राह्य म्हणून न्यायालयाने आरोपींची योग्य त्या अटी व शर्तीवर सशर्त जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, अजीज नदाफ, परवेज मुजावर, जईद मुल्ला, साहिल शेख यांनी मदतनीस म्हणून सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.